या विषयावर देशभरात रस्त्यावर उतरलेला आहे. आम्ही ज्या ज्या पद्धतीने पक्ष सूचना देईल त्या पद्धतीने छातीचा कोट करून या मुद्द्यावर या राष्ट्राचं सुरक्षित व सार्वभौमत्व आणि लोकांचे अधिकार, मूलभूत अधिकार, जनतेचे अधिकार राखण्यासाठी जे घटनेने दिले आहेत, वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेत, त्याचं रक्षण करण्यासाठी आम्ही प्राणपणाने लढण्याचा निर्णय प्रत्येक काँग्रेस कार्यकर्त्याने घेतला आहे. माझे हात जोडून विनंती आहे सर्व सुजाण नागरिकांना, जे शिकलेले ते ज्ञानवंत आहे, ज्यांना जाणीवा जागृत आहे, ज्यांचं भारत मातेविषयी प्रेम जागृत आहे, त्या प्रत्येकाला, ज्याला भगतसिंगावर श्रद्धा आहे त्या प्रत्येकाला भगतसिंगाची शपथ आहे. ज्या भगतसिंगांनी इंग्रजांनी हाच कायदा इंग्रजीतून आणला होता, पब्लिक सिक्युरिटी ॲक्ट, आणि त्याच कायद्याच्या विरोधात तंतोतंत हाच कायदा, त्याच कायद्याच्या विरोधात संसदेत त्यावेळी शहीद भगतसिंगांनी त्या ठिकाणी बॉम्ब फोडला होता. आज तीच परिस्थिती. आज काय झालंय, एका बाजूला केंद्रीय गृहमंत्री सांगतात नक्षलवाद संपलाय, मग दुसरं जी संपलेली आहे साप मेल्यानंतर भुई धोपटण्यासाठी तेव्हा पब्लिक सिक्युरिटी ॲक्ट होता, आता जनसुरक्षा कायदा आहे. शुद्ध मराठीतून कायद्याचा मतितार्थ सगळा तोच आहे. त्याच्या व्याख्या डाव्या नक्षलवादी, कट्टरपंथीय आणि तत्सम, ही तत्सम खूप मोठी लवचिक व्याख्या आहे. याच्यामध्ये कुणालाही जे ईडीत सापडत नाहीत, जसं की राहुलजीला, सोनियाजीला यांनी प्रयत्न केला ईडीत सापडायचा, त्यांनी भरपूर चौकशा केल्या, काही केल्या, पण त्यांच्या चारित्र्य शुद्ध असल्यामुळं, ते निष्कलंक असल्यामुळं यांच्या हाती काही लागलं नाही. अनेक बुद्धिवादी लोक आहेत जे राष्ट्राची चिंता करतात, वेगवेगळी मतं राष्ट्रहितासाठी व्यक्त करतात, त्या सगळ्यांना कोणत्याच कायद्यात बघत जोखडता येत नाही. त्यासाठी इंग्रजांना जी आयडिया सुचली होती त्या आयडियाची कॉपी करून हे सरकार करतंय. हे जनसुरक्षा कायदा, याचा आम्ही धिक्कार करतो. हा कायदा रद्द झालाच पाहिजे. ही काँग्रेसची आणि प्रत्येक राष्ट्रभक्त नागरिकाची, भगतसिंगाच्या ला मानणाऱ्या प्रत्येक राष्ट्रभक्ताची मागणी आहे. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.
वंदे मातरम, वंदे मातरम, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.
रद्द करा, रद्द करा,
जनसुरक्षा कायदा रद्द करा,
रद्द करा, रद्द करा.
जनसुरक्षा कायदा रद्द करा.